मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. स्त्रीचे स्थान, तिचे अधिकार आणि कर्तव्य यावर भारतीय समाजात अनेक शतकांपासून चर्चा होत आहे, परंतु Manusmriti या प्राचीन धर्मग्रंथात स्त्रियांसाठी कडक नियमावली घालून दिलेली गेली होती. या ग्रंथाच्या 9व्या अध्यायातील Niyog पद्धतीचा उल्लेख विशेषतः लक्षवेधी आहे, जिथे विधवा स्त्रियांसाठी पुत्रप्राप्तीची संकल्पना मांडली गेली आहे. या पद्धतीमागील विचार, श्लोकाचे अर्थ आणि या प्रथेमुळे निर्माण झालेल्या वादग्रस्त सामाजिक प्रश्नांचा आम्ही या व्हिडिओत सखोल अभ्यास करणार आहोत. मोरेश्वर महादेवराव देशमुख लिखित मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथातील महत्त्वाचे संदर्भ जसेचे तसे घेऊन आम्ही 9व्या अध्यायातील 18 निवडक श्लोकांचा अर्थ समजावून घेणार आहोत. तसेच समाजसुधारक महात्मा फुले, महर्षी कर्वे आणि राजर्षी शाहू महाराज यांच्यासारख्या नेत्यांनी या प्रथांविरोधात केलेल्या संघर्षावर चर्चा करू. चला तर मग या अघोरी प्रथांचा मागोवा घेऊ, त्यामागील तत्त्वज्ञान समजून घेऊ आणि समाजासाठी सकारात्मक बदल घडवणाऱ्या विचारांचा शोध घेऊया. मित्रांनो, Manusmriti सिरीजमधील मागील व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा. प्रत्येक अध्यायावर एक किंवा दोन व्हिडिओ आहेत जे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यातील सिरीजमधील हा एक भाग आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया लेखकांचे विचार जशीचे तसे जाणून घ्यायला. श्लोक क्रमांक 59, देवराद्वा सपिंडाद्वा स्त्रिया सम्यड नियुक्तया प्रजेप्सिताधिगतव्या संतानस्य परीक्षये. याचा अर्थ आहे, पुत्र होत नसेल तर स्त्रीने आपला दीर किंवा नात्यातील पुरुषाकडून नियोगाद्वारे पुत्रप्राप्ती करून घ्यावी. श्लोक क्रमांक 65, नोद्वाहिकेषु मंत्रेषु नियोगः कित्यर्थे क्वचित न विवाह विधावुक्त विधवावेदन पुनः. याचा अर्थ आहे, विवाहासंबंधीच्या मंत्रात कोठेही Niyog सांगितलेला नाही, तसेच कोणत्याही शास्त्रात पुनर्विवाह सांगितलेला नाही. श्लोक क्रमांक 69, यस्या स्त्रियेत कन्याया वाचा सत्ये कृते पतिहा तामनेन विधानेन निजो विंद्रेत देवरहा. याचा अर्थ आहे, नववधूचा पती तिच्याशी संभोग करण्यापूर्वीच मृत्यू पावला असेल तर तिने दिराशी Niyog करून संभोग सुख प्राप्त करावे. पुनर्विवाह न करण्याच्या जाचक धर्मनियमांमुळे बिचाऱ्या किती बालविधवांचे आयुष्य कालोघात बर्बाद झाले असेल याची कल्पनाही करवत नाही. आयुष्यभर दिराची भोगदासी महात्मा फुले, महर्षी कर्वे, राजा राममोहन राय, राजर्षी शाहू महाराजांसारखे क्रांतिकारी समाज सुधारक झाले नसते तर ही अघोरी प्रथा अजूनही सुरूच राहिली असती. श्लोक क्रमांक 137. पुत्रेण लोकांजयती पौत्रेणानंत्यमश्नुते अथ पुत्रस्य पौत्रेण ब्रह्मस्यान्पोती विष्टपम. याचा अर्थ आहे, पुत्र झाल्याने पिता स्वर्गलोकास प्राप्त करतो, नातवाच्या योगाने त्याच लोकांमध्ये अनंत काळ राहतो, त्यानंतर पणतू झाल्यास सूर्यलोकास जातो. पुत्राची एवढी महती धर्मशास्त्राने सांगितल्यावर मग कोण मुलींचा जन्म होऊ देईल? मुलींच्या भ्रूणहत्येचे व जन्म होताच मारून टाकण्याचे मूळ हे असे मनुस्मृतीत आहे असे लेखक नमूद करतात. श्लोक क्रमांक 224. धृत्य समाह्य यः कुर्यात् कार्येत वा तान्ववाधताये द्वाजा शूद्राश्च द्विन लिंगनः. याचा अर्थ होतो, जो जुगार खेळतो किंवा जुगार भरवितो त्याचे हात तोडण्याची किंवा ठार मारण्याची कृती राजाने करावी. त्याचप्रमाणे जो कोणी शूद्र जानवे यज्ञोपवीत घालीत असेल त्यासही समान शिक्षा करावी. शूद्राने नुसते जानवे घातले तरी मनु त्यास ठार मारण्याची आज्ञा फरमावतो. म्हणून ब्राह्मण्य अटीतटीचे जपले आहे. त्रिवर्णांनी ब्राह्मण होणे म्हणजेच अध्ययन करून ज्ञान प्राप्त करून घेणे हे तर सोडाच, नुसते यज्ञोपवीत घालून तसा अभ्यास किंवा आभास निर्माण करायचा प्रयत्न जरी केला तरी ठार मारण्याची शिक्षा फरमावतो. यावरून मनु किती अधम होता हे सिद्ध होते. श्लोक क्रमांक 225. कितवान कुशीलवान कुरान्माषंड स्यांश मानवान विकर्मास्य छोडिंकांश क्षिप्र निर्वासयेत पुरात. याचा अर्थ आहे, राजाने जुगारी, दुष्ट, वाईट कर्म करणारे, दारू पिणारे, क्रूर व वेदनिंदक लोकांना तात्काळ राज्याबाहेर काढावे. असामाजिक कृत्य करणाऱ्या लोकांना राज्यातून हाकलणे ठीक आहे, परंतु त्यांच्याबरोबरच वेदनिंदक म्हणजे वेदातील उचित अनुचित नियमांवर टीका करणाऱ्या विद्वानांचाही देशाबाहेर हाकलून देण्याचा जो मुद्दा आहे तो मनु राजास सांगतो. यावरून वेदास ब्राह्मण किती जपत होते हे दिसून येते. वेदात काय थापा मारून ठेवल्या आहेत त्या उघड होऊ नयेत व ते उघड झाले तर वेदांचे अपौरुषपण उद्ध्वस्त होईल ही भीती वाटत असल्यानेच अशा वेद निंदकांनाही राज्याबाहेर हाकलून देण्याचे मनु आदेश देत असल्याचे स्पष्ट होते. श्लोक क्रमांक 229. क्षत्रविट्टस्य द्रयो निस्त दंडदातुमशन्क्लुवन आनुन्य कर्मणा गच्छेन्विप्रो द्याछने शने. याचा अर्थ होतो, क्षत्रिय, वैश्य, शूद्र लोक निर्धनतेमुळे दंड भरू शकत नसतील तर त्यांना चाकरीत ठेवून दंड वसूल करून घ्यावा, परंतु ब्राह्मणाने त्याच्या सवडीनुसार हप्त्या हप्त्याने दंड भरला तरी चालेल, मात्र त्यास नोकरीस ठेवून दंड वसूल करू नये. जेवढी काळजी मनु ब्राह्मणांविषयी बाळगतो त्यांच्या शतांशाने जरी इतर त्रिवर्णांबाबत बाळगली असती तर भारत हजारो वर्षापासून महासत्ता म्हणून मिरवत आला असता. ब्राह्मणांनी नोकरी करू नये हे मनुवचन सांप्रतच्या ब्राह्मणांनी पाळले असते तर सचिवालयात जाणव्याऐवजी करदोळे दिसले असते. शेतकरी कष्टकरी हिताच्या योजना कागदावरच न राहता प्रत्यक्षात अंमलात आल्या असत्या तर आज शेतकरी देशोधडीला लागले नसते. श्लोक क्रमांक 235. ब्रह्माश्च पुरापश्च स्तेयीच गुरुत अल्पगाः एते सर्वे पृथग्ज्ञेया महापातकिनो नराः. याचा अर्थ ब्राह्मणाला इजा करणे, दारू पिणे, चोरी करणे, गुरुपत्नीशी संभोग करणे ही सर्व महापापे असून हे करणाऱ्या सर्वांना महापातकी समजावे. या धर्मनियमानुसार म्हणूनही ब्राह्मणाला शारीरिक इजा पोचवणे महापातक ठरवून धार्मिक जरब निर्माण केली. ब्राह्मणाला मारपीट करण्याचे महापातक म्हणजे इहलोकी राजाकडून शिक्षा, प्रसंगी देहदंड व मेल्यावर नरकवास. मग ब्राह्मणाने काहीही अधमक्रूर कृत्य केले तरी कोण जाब विचारायची हिंमत करणार? हा न्याय इतर त्रिवर्णांना मात्र तो लावित नाही. त्यांना उठता लाथ बसता बुक्की बसली काय, ते मेले काय आणि जिवंत राहिले काय, न्यायी माणूस काही फरक पडत नाही. श्लोक क्रमांक 243. नाददीत नृप्रः साधुर्महापातकिनो धनम आददानस्तु तल्लोभात्तेन दोषेण लिप्तते. याचा अर्थ आहे महापातकी माणसाने धनधर्मज्ञ राजाने घेऊ नये. लोभात पडून घेतले तर त्यास त्या राजास त्या महापातक्याच्या दोषाइतकेच पाप लागते. मग अशा महापातक्यांकडून दंड स्वरूपात राजकोषात जमा झालेल्या धनाचे काय करायचे त्याचा खुलासा मनु पुढील प्रमाणे करतो. श्लोक क्रमांक 244. अप्सु तदंड्य वरुणायोपपादयेत शूद्रवृत्तुपपन्ने वा ब्राह्मणे प्रतिपादयेत. याचा अर्थ आहे, अशा महापापी लोकांचे धन पाण्याने धुवून वरुण यज्ञासाठी वापरावे किंवा वेदध्यानी ब्राह्मणास अर्पण करावे. असे धन लोककल्याणार्थ खर्च करण्यासाठी राजा सांगत नाही, तर यज्ञ वा दक्षिणेच्या रूपाने येनकेन प्रकारे ब्राह्मणासच देण्याचे फरमावतो. याला म्हणतात मनुचा मतलबी नीचपणा. श्लोक क्रमांक 248. ब्राह्मणान्वा धमान तू कामाद वखर्ण जम हन्याचित्रैवर्धोपाये रुद्रे जन करे नृपहा. याचा अर्थ आहे, ब्राह्मणास मुद्दाम काही कारणास्तव त्रास देणाऱ्या शूद्रास राजाने दंड द्यावा. याच अर्थाने श्लोक यापूर्वीसुद्धा आले आहेत. Manusmriti ची संहिता कुणा एकाने तयार केली नसून अनेकांचा यात हातभार लागला आहे, हे पूर्वी आले आहे. अनेकांचा या संकलनात सहभाग असल्याने आपल्या पूर्वसुरींनी काय करून ठेवले आहे हे न तपासताच त्यांना ज्या रुच्या हाती लागल्या त्या तशा संकलित केल्याने वारंवार पुनरुक्ती होत असल्याचे दिसून येते. श्लोक क्रमांक 313. परामप्यापद प्राप्तो ब्राह्मणांना प्रकोपयेत ते होन कुपिता हन्यु सद्यः सबल वाहनम. याचा अर्थ आहे, कितीही आपत्ती आली तरी राजाने ब्राह्मणांना कधीही नाराज करू नये, कारण त्यांना राग आला तर ते तात्काळ सैन्य व ऐश्वर्यासह राजाचा नाश करू शकतात. ही निव्वळ दर्पोक्ती नाही. अनेक राज्ये ब्राह्मणांनी उलथून पाडल्याचे इतिहासात अनेक दाखले आहेत. अगदी अर्वाचीन उदाहरण घ्यायचे झाले तर शिवशाहीचे देता येईल. अवघ्या पाऊण शतकात शिवशाही नष्ट करून पेशवाई आणण्याचे कसब ब्राह्मणांनी दाखवून दिलेच आहे. श्लोक क्रमांक 314. ये कृत्याः सर्वभक्ष्यो ग्रीरपेयश्च महोदधी क्षयी चाप्यवित्तः सोमः कोन नश्यत प्रकोप्य तान. याचा अर्थ, ज्या ब्राह्मणांनी अग्नीस सर्वसाधारण करण्याची शक्ती दिली, समुद्राचे पाणी खारट केले, चंद्राला क्षयी करून पुनः परिपूर्ण म्हणजेच अमावस्या पौर्णिमा केले, अशा ब्राह्मणास राग आल्यास सर्व नाश अटळ आहे. श्लोक क्रमांक 315. लोकानन्यानुजे सूर्ये लोकपालश्च कोपितः देवान्नुर्य देवाश्च कः क्षीणस्तानस मृद्युयात.
याचा अर्थ ब्राह्मण रागावले तर स्वर्ग लोकासारखे लोक व लोकपाल निर्माण करू शकतील, जे कोपले तर देवांनाही मनुष्ययोनीत टाकू शकतात. अशा ब्राह्मणांना त्रास देण्याने कोणास यश, कीर्ती, संपत्ती मिळणार आहे. श्लोक क्रमांक 317. अविद्वांश्चैव विद्वांश्च ब्राह्मणो दैवत महत प्रणीतश्च प्रणीतश्च यथ अग्निदैवत महत. याचा अर्थ ज्याप्रमाणे अग्नी यज्ञकुंडातील असो वा स्मशानातील असो ती मोठी देवता आहे, त्याचप्रमाणे ब्राह्मण विद्वान असो वा मूर्ख असो ते मोठे दैवत आहे. श्लोक क्रमांक 319. एवं यद्यप्य निष्ठेषु वर्तन्ते सर्व कर्मसु सर्वथा ब्राह्मणा पूज्या परमदैवतः हि तत. याचा अर्थ ब्राह्मण कुठलेही घृणास्पद कार्य करीत असला तरी तो पूज्यच आहे, कारण ब्राह्मण ही एक परमदैवतच आहे असे फक्त मनु सांगत नाही, तर भागवताधी देवाधीन जगत सर्व मंत्राधीनच दैवतम ते मंत्र ब्राह्मणाधीना ब्रह्मणो मम दैवतम असे सांगून ठेवले आहे. श्लोक क्रमांक 320. क्षत्रस्याति प्रवृद्धस्य ब्राह्मणांतप्रति सर्वशः ब्रह्मैव सन्नियन्तु स्यात् क्षत्र हि ब्रह्मसंभवम. याचा अर्थ ब्राह्मणांना त्रास देण्याची वृत्ती बाळगणाऱ्या क्षत्रियांना ब्राह्मणच शापाच्या योगाने व अन्य उपायांनी वटणीवर आणू शकतात, कारण क्षत्रिय हे ब्राह्मणांपासून उत्पन्न झाले आहेत. लग्न वा इतर धार्मिक विधीप्रसंगी अभिमानाने आपले कुलगोत्र म्हणून अत्री, वशिष्ठ, पाराशर आदी ब्राह्मण ऋषीचे गोत्र सांगणाऱ्या क्षत्रिय म्हणून मिरवणाऱ्या सांप्रतच्या जातींनी अशा लोकांचा निषेध करावा आणि मनुस्मृतीचे समर्थन करणाऱ्यांना जन्माची अद्दल घडवावी असे शब्द उल्लेख येथे लेखक करतात. श्लोक क्रमांक 322. ना ब्रह्मक्षत्र मृद्धोंती ना क्षत्र ब्रह्म वर्धते ब्रह्मनत्र च संपृक्तमिह चामुत्र वर्धते. याचा अर्थ ब्राह्मणांशिवाय क्षत्रिय व क्षत्रियाशिवाय ब्राह्मण वृद्धी पाहू शकत नाहीत, म्हणून दोघांनी सहकार्याने इहलोकी व परलोकी वृद्धी प्राप्त करावी. पहिल्यांदा मनुष्य मनात क्षत्रियांप्रती थोडा सौम्य भाव निर्माण झालेला दिसतो, पण तो सहेतुक आहे, त्यात निरपेक्ष भाव नाही. कारण क्षत्रियांनी ब्राह्मणाला सहकार्य करावे म्हणजेच त्याला कोणतेही कष्टाचे काम करू न देता फोकट पोसावे, साऱ्या सुखसुविधा पुरवाव्या. घरच्या पोराला फुटाणे नाही पण सत्यनारायण करणाऱ्या ब्राह्मणाला खारका बदामा चाराव्यात, ब्राह्मणांचे रक्षण करावे, ब्राह्मणांच्या वर्चस्वास बाधा आणणाऱ्यांना शासन करावे, ब्राह्मणांचे पावित्र्य महत्त्व व भीती अबाधित राखावी असे सहकार्य क्षत्रियांकडून अपेक्षित आणि या मोबदल्यात ब्राह्मणांकडून क्षत्रियास सहकार्य करावे म्हणजे काय, तर त्यास परलोकी पृथ्वीवर अप्राप्य अशी सुखसुविधा, ऐशोआराम, अमृतपान, रंभा उर्वशीचे नाच अशा स्वर्गसुख प्राप्तीचे पोकळ आशीर्वाद. बिचारा क्षत्रिय अजूनही धावतोय, खेचतोय टांगा, पुढे काठीला बांधलेल्या गाजराच्या आशेने. मित्रांनो, अशा प्रकारच्या शब्दाच्या रचनेत लेखकांचे विचार आपण जशीच्या तसे इथे वाचन केले आहे. मनुस्मृतीच्या 9व्या अध्यायातील Niyog पद्धतीसारख्या प्रथा, त्यामागील विचारसरणी आणि त्याचा समाजावर झालेला परिणाम आजही एक विवादग्रस्त विषय आहे. या श्लोकांमधून उघड होणारी स्त्रियांची सामाजिक स्थिती, त्यांच्या अधिकाराचा अभाव आणि पुरुषसत्ताक व्यवस्थेचा प्रभाव हे आपल्या लक्षात येते. पण महात्मा फुले, महर्षी कर्वे, राजर्षी शाहू महाराज यांच्यासारख्या समाजसुधारकांनी अशा प्रथांविरुद्ध आवाज उठवला आणि एक नवा आदर्श निर्माण केला. या क्रांतिकारी विचारांनी भारतीय समाजाला नव्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा दिली. आजच्या काळात आपणास अशा प्रथांवर विचार करणे आवश्यक आहे ज्या समाजाला मागे ओढत आहेत. केवळ प्रथांचा अभ्यास करून त्यावर टीका करणे पुरेसे नाही, तर त्यांच्या जागी सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्न करणेही खरी आवश्यकता आहे. या ऐतिहासिक वादग्रस्त विषयावर आपले विचार आणि प्रश्न हे लेखकांना तुम्ही जरूर कळवू शकता, कारण त्यांचे विचार आपण फक्त वाचन केले आहे. आपले जे काही मत दुमत जे काही असेल ते लेखकांशी चर्चा करण्यासाठी तुम्हाला इथे त्यांचे पुस्तकाचे मुखपृष्ठ, संपर्क क्रमांक आम्ही सुरुवातीला दिलेले आहेत. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.